pronoun म्हणजे सर्वनाम. प्रथम आपण प्रोनाऊनची व्याख्या पाहूया. A pronoun is a word used instead of repeating a noun. म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ, राज माझा मित्र आहे. राज इयत्ता दहावीमध्ये आहे. राज खूप हुशार आहे. राज माझा शेजारी आहे. आपण असे कधीच बोलत नाही किंवा लिहित नाही. आपण नेहमी राज माझा मित्र आहे, तो इयत्ता दहावीमध्ये आहे, तो खूप हुशार आहे, तो माझा शेजारी आहे. या ठिकाणी राज या नावाचा पुन्हा पुन्हा वापर केलेला नाही. त्याऐवजी आपण तो हा शब्द वापरलेला आहे. म्हणून तो हा शब्द सर्वनाम आहे, कारण ते नामाच्या ऐवजी वापरलेले आहे. आता आपण सर्वनाम कोणकोणते आहेत हे पाहूया. I, we, you, he, she, it, they ही आहेत सर्वनामे.